तर हे पहा, आपण हे ग्रीन सिटी लॉन गुरु आत्मन सर्कल आहे तिथे आलेलो आहोत. तर तुम्ही आता तर आपण सिटी पार्कमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे अगदी महिला दिनासाठी खूप गर्दी आहे आणि खूप सारे प्रोग्राम आहेत. तर तुम्हाला मी आज हे पूर्ण जे पार्क आहे ते कशा प्रकारे आहे, तिथे जायचं कसं आहे, हे पूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हे पहा, इथे आम्ही तिकीट घेतलेलं आहे. तर प्रति व्यक्ती 20 रुपये तिकीट आहे आणि महिलांसाठी आजच्या दिवशी फ्री तिकीट होतं. तर हे पहा, आम्ही हे तिकीट घेतलेलं आहे आणि मला इथे कसं यायचं आहे तर गौरीपाडा, गुरु आत्मन सर्कल, योगीधाम, कल्याण वेस्ट. तर तिकिटाशिवाय तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. तर तुम्ही सुद्धा गेला तर पहिला तिकीट काढा आणि मग जा. तर इथे एक छान असा बॅनर बनवलेला आहे. तर तिथे आपल्याकडे ज्या कर्तृत्ववान महिला आहेत तर त्यांचं छान असं माहिती दिलेली आहे आणि सर्वजण त्यांची ही माहिती वाचूनच पुढे जातात. तर PV Sindhu, Mary Kom, Indira Gandhi, Kiran Bedi, Lata Mangeshkar, Kalpana Chawla अशा खूप साऱ्या महिलांचं इथे माहिती दिलेली आहे. तर सर्वच जण इथे ही माहिती वाचून पुढे जातात. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने हा पार्क खूपच छान अशा प्रकारे मेंटेन तर केलेला आहेच आणि आजच्या या महिला दिनाच्या निमित्ताने खूप छान अशी माहितीपर माहिती आपल्याला दिलेली आहे. आता पुढे एक मसाज आहे, तर तो इथे तुम्हाला बॉडी मसाजवर फूट मसाज सुद्धा फ्री दिलेली आहे आणि आजच्या दिवशी महिला दिनानिमित्त त्यांनी ते सर्व फ्री केलेलं आहे. तर आता इथून आपल्याला पुढे उजव्या साईडला गेल्यावर पेट ॲनिमल्ससाठी म्हणजे डॉगी कुत्र्यांसाठी छान असं हे दिलेलं आहे, एक सेक्शन दिलेलं आहे. आणि तिथून पुढे आल्यावर तुम्ही पाहू शकता डेकोरेशन किती छान असं बनवलेलं आहे. तर इथे तर 25 एकरमध्ये हे छान असं गार्डन बनवलेलं आहे. इथे फोटोशूटसाठी खूप लाईन होती आणि आम्ही सुद्धा फोटो काढून घेतलेले आहेत. तर इथे ह्या किड्स प्ले एरिया आहे. तर तिथे हे सायकल आहे आणि त्या सायकलला पायडल मारून त्याचा प्रेशरने तो पुढे जातात. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप जोराने तुम्ही पायडल मारल्यावर ती पूर्ण राऊंड फिरून येते. हे पहा, मी तर ते बघून घाबरलीच होती, पण त्याने अगदी तो राऊंड पूर्ण कंप्लीट केलेला आहे. हे पहा, आणि ती पूर्ण सायकल त्या व्हीलवर फिरून येते. तर आता इथे पुढे गेल्यावर किड्स प्ले एरिया आहे. तर हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे पहा.
खूप छान असं बनवलेलं आहे आणि मुलं सुद्धा खूप एन्जॉय करतात. शनिवार रविवार असला तर खूपच गर्दी असते आणि तुम्ही पाहू शकता किती छान लिमिटेड म्हणजे तुम्हाला हवं तिथे त्या राईड्समध्ये तुम्ही बसू शकता. हे पहा. तर इथे महिला दिनासाठी खूप छान प्रोग्राम अरेंज केलेले होते. इथे खूप सारी गर्दी होती. तर तिथे नेल आर्ट, मेहंदीसाठी खूपच गर्दी होती. मी सुद्धा काही मुलींच्या हातावर मेहंदी काढली होतं. आणि इथे हा पुस्तकांचा सेल लागलेला होता. तर इथे सुद्धा खूप सुंदर असे पुस्तकं होती. तर महिला दिनानिमित्त इथे खूप सुंदर प्रोग्रामसुद्धा अरेंज केलेले होते. कॅटवॉक होता, डान्स होते, छान असं सर्व होतं. इथे फ्री डेंटल चेकअप ठेवलेलं होतं. तर डॉक्टर इथे सर्व चेकअप सुरू होती आणि गर्दीसुद्धा खूप अशी होती. तर पुढे इथून गेल्यावर एक्झिबिशन लागलेलं होतं.
मस्त.
तर एक्झिबिशनमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी कमी दरामध्ये तुम्हाला छान अशा वस्तू मिळतात. तर हे इथे महिरप बनवलेलं आहे, हे पहा, आणि अगदी कमी किमतीमध्ये आहे. तर हे सुद्धा फक्त 40 ते 50 रुपयामध्ये छान असे हे
हे कसं आहे? आणि हे छोटे कसे?
कमळाचे हे बनवलेले आहेत, हे पहा.
40.
तर हे सुद्धा फक्त 50 रुपयाला आहेत. तर इथे सुद्धा या ताईंकडे सर्व मसाले आहेत आणि हे असे डेकोरेटिव्ह पीस बनवलेले आहेत. तर हे सुद्धा यांनी घरीच बनवलेले आहेत. पुढच्या स्टॉलवर आल्यावर इथे सर्व प्रकारचे ज्वारी, नाचणी, बाजरी, पापड, सांडगे अशा प्रकारे सर्व आहेत. आणि अगदी तुम्हाला मिक्स पापड हवे असतील तर ते सुद्धा 50 ते 60 रुपयामध्ये एक पॅकेट असं बनवलेलं आहे, हे पहा.
हे कसे आहेत? नाही आहेत, हाच राहिलाय फक्त.
तर इथे या ताईंनी
पण हा थोडासा, हा किती आहे ताई?
नाव भारती सुहास काळे. मी डोक्याचे वस्त्र बनवले आहे. ह्याचा रेट 350 आहे, पण आज महिला दिनानिमित्त 250 रुपये ठेवलेला आहे. माझा मोबाईल नंबर 9702270202.
अजून कलर नाही आहे.
कलर सगळे गेले, एवढेच.
तर हे पहा, इथे हे लोकरीचे छान असे छोटे छोटे किचन बनवलेले आहेत आणि तुम्ही हे पाहू शकता अगदी लहान मुलांसाठी छान असे हे क्लिप बनवलेले आहेत आणि कार्टूनमध्ये आहेत. तर मुलांना खूपच आवडतील आणि अगदी 60 रुपयामध्ये हे आहेत.
आणि छान अशी ही बेल्ट बनवलेला आहे. आणि तर आपण ताटाभोवतीची आरास करण्यासाठी हे बनवतो, तर त्या प्रकारे ही बनवलेला आहे आणि खूप सुंदर असा आहेत आणि किंमत सुद्धा 120 ते 150 रुपयामध्येच आहे. तुम्ही पाहू शकता ही 150 रुपयाला आहे आणि किती सुंदर असं आहे. तर इथे सुद्धा हे पहा तुम्ही ओरिफ्लेमचं ह्या ताईंनी खूप सुंदर असे प्रोडक्ट्स आणलेले आहेत आणि किंमत सुद्धा अगदी कमी अशी आहे.
हे ओरिफ्लेमचं आहे का?
तर ही तर माझी मैत्रीणच तिथे मला एक्झिबिशनला भेटली, तिने सुद्धा खूप छान प्रोडक्ट आणलेले होते आणि खूप छान सेल सुद्धा तिचा झालेला आहे. इथे पुढे आल्यावर हे छान असे मसाले आहेत. हे पहा, खूप सुंदर मसाले असं सर्वच काही इथे तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा बांधणीचे ड्रेस आहेत. तर पुढे गेल्यावर इथे पुरणपोळी आहे आणि पुरणपोळी सुद्धा 25 रुपयाला एक आहे. तर हे पहा इथे हे खूप सुंदर असे गजरे आहेत आणि सर्व प्रकारचे आहेत. अगदी 10 रुपयापासून असे गजरे आहेत आणि मी सुद्धा खूप सारे गजरे घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे आहेत. हे पहा आणि सर्व कलरचे आहेत.
व्हाईट छान आहे.
350. Happy women's day.
Happy women's day.
ही 300ला आहे, ही 350ला आहे.
ओके.
याच्यामध्ये दोन साईज आहे, 22 आणि 24.
Okay.
लहान मुलांची आहे, 24 फ्री साईज आहे.
24 फ्री साईज आहे ना? लहान मुलांची बघू.
लहान मुलांची आहे.
मग प्राइस सेम आहे का?
पैठणी टोपी प्राइस सेम आहे. ही 22 आहे.
की हिची काय प्राइस आहे?
350.
ओके. वाव, पिकॉक पण छान आहे. त्याची काय प्राइस आहे?
फक्त कलर्स भरायचे. हे ऑफर मध्ये 130.
प्राइस काय? ओके. आणि या छोट्या कशा आहेत?
सगळ्या ऑफर मध्ये 50. हे पण आहेत, बॉर्डरचे पण आहेत. अजून खूप सारे डिझाईन मिळतील. वर्षभर पूर्ण तुमच्याकडे मिळेल, कधी पण मिळेल. याच्यामध्ये स्कॅनर पण आहे, तुम्ही स्कॅन करून डायरेक्टली मला फॉलो करू शकता.
ओके.
नंबर पण आहे, स्कॅनर पण आहे.
आलाय की नाही आपल्या मागे? मस्त ना?
इथे हा फूड प्लाझा आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं आहे आणि सिटी एरिया खूप. तुम्ही सुद्धा या पार्कला व्हिजिट करा, खूप सुंदर असं आहे आणि छान एन्जॉय करा.